नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुटुंबातलं स्थान. बरेच वेळा नात्यामध्ये तणाव निर्माण होतो. याचं एक कारण असतं की कुटुंबात मिळणारं प्राधान्य. घरात कोणी माझं मत विचारातच घेत नाही. मी कुटुंबातला एक भाग आहे, माझाही मान राखला पाहिजे, मलाही महत्त्व असलं पाहिजे. हे व्यक्तिशः बरोबर आहे, कारण कुटुंबात कोणाला जास्त महत्त्व, त्या मानाने कोणाला कमी महत्त्व दिलं जातं. पण त्यामागे कुटुंबाची तशी परंपरा असते. आपले वडीलधारे कमी शिकले, त्यांची कमाई जास्त नाही, आपली कमाई जास्त आहे, आपण मोठे अधिकारी आहोत, आपल्यामुळे या घरात पैसा आला आहे. ही कारणं कुटुंबातलं प्राधान्य मिळवायला उपयोगी नसतात. प्रत्येक कार्यात वडीलधाऱ्यांना प्राधान्य असतं, त्याच्यानंतर त्यांच्या ठिकाणी पुढल्या पिढीतील प्राधान्य येतं, ते आपण समजू शकतो. पण कुटुंबात अनेक निर्णय घेतले जातात. काही धार्मिक कार्याबद्दल, काही यात्रा सहलींबद्दल, खरेदी विक्रीबद्दल, लग्न कार्याबद्दल, माणसांबद्दल, तर काही प्रासंगिक निर्णय घेतले जातात. या सगळ्यात आपल्यालाही प्राधान्य असावं असं मत चुकीचं नाही. कुटुंब म्हणजे नातेसंबंध, ते टिकून राहण्याची साठी संयम हवा, सबुरी हवी, कुटुंबाबद्दल आपलेपणा हवा, नाहीतर नाती हळूहळू दुरावत जातात. कुटुंबात एकी असली पाहिजे. आपलं घरातलं प्राधान्य आणि बाहेरचं प्राधान्य यात गफलत करू नये. कुटुंब हे मर्यादित असतं. कुटुंबाने आजवर आपलं पालन पोषण आणि संरक्षण केलेलं असतं, म्हणून आपण जगात मोठे होऊ शकतो. कमी जास्त चांगले-वाईट अनुभव आले तरी त्याची पुढे दुरुस्ती करता येते. मोडकळीस आलेलं नव्याने सुधारता येतं, पण नातं तोडलं तर साधता येत नाही. रक्ताची नाती सुद्धा मर्यादेपर्यंत असतात, म्हणजे 7 पिढ्यापर्यंत. नंतर ती आपोआप तुटतात असं म्हणतात. परंतु तरी आपल्याला मूळ पुरुषाशी किंवा जो गोत्राशी असलेले संबंध तुटत नाही. गोत्र हे ऋषींवरून ठरतं आणि त्या गोत्राचे जे ऋषी आहेत तेच आपले मूळ पुरुष म्हणून आपल्याशी सांधलेले असतात. सर्व मानवजात धर्म पाळते. हा धर्म कुटुंबात शिकवला जातो. अशा कुटुंबाचे आपण घटक आहोत ही जाणीव असली तरी आपलं महत्त्व वाढतं. कुटुंबाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. सामाजिक कार्यक्रमात आपण कधी भाग घेतो, कधी नाही. कुटुंबात मात्र आपण भाग घेण्याचा प्रश्नच नसतो, कारण कुटुंबाचा आपण भाग असतो. कुटुंबाला प्राधान्य दिलं तर आपल्याला प्राधान्य मिळतं. समाजातही आपल्या कुटुंबाचा दबदबा असतो, आदर असतो. आपल्या कुटुंबाला समाजात मान असतो.
कुटुंब टिकवून ठेवण्याचं काम कुटुंबातल्या स्त्रियाच करतात, हे नाकारता येणार नाही. वेगळं राहायची ही बायकांची भुणभुण असते. घरात आपल्याला मान मिळावा ही बायकांचीच भुणभुण असते. नवरा आणि घरातले इतर सदस्य यांच्यात दुरावा निर्माण करण्याचं काम बायकाच करतात. अशा बायकांकडे दुय्यम स्थान जातं आणि जी घरातली स्त्री या सगळ्या बायकांसोबत आपलं कुटुंब सांधून ठेवते तिच्याकडे अव्वल स्थान जातं. ते अव्वल स्थान स्त्रीचंच असतं. सर्व प्रकारच्या माणसांनी दुःख अनुभवलेलं असतं. सर्व माणसांना रडण्याची वेळ येते. आपणच एकटे दुःखी नसतो. आपण दुसऱ्याच्या दुःखात सहभागी झालो तर दुसरेही आपल्या दुःखात सहभागी होतात. आपल्याला एकट्यावर अन्याय होत असतो असे समजण्याचे कारण नाही. कुटुंबात अनेक जण अन्याय सहन करत असतात. त्याचा अर्थ असा नाही कुणी मुद्दामच करीत असेल. कुटुंबाचा विचार करताना संशय मनात ठेवू नये. एकमेकांशी बोलण्यात मोकळेपणा असावा. आपल्याला घरातल्या गोष्टी बाहेर सांगू नये. बाहेरची लोक त्यात भर घालून अधिक भडक चित्र रंगवतात. कारण आजची स्थिती उद्या बदलते, विचार बदलतात. आज चुकीचं वाटणारं उद्या बरोबर वाटू शकतं. कधी आपला गैरसमज होतो. वाईट वाईट सगळं सगळीकडेच असतात, अशी कुटुंबातही वाईट माणसं सगळीकडेच असतात, तशी कुटुंबातही असतात. त्यांना फार महत्त्व देऊ नये. आपण कुटुंबाशी बांधील असतो, वाईट कृतीशी नाही. माणसं एक स्वभावाची नसतात, एक वयाची नसतात. पिढीचं अंतर असतं तसा नव्या जुन्याचा विचार असतो. म्हणून कुटुंबात तुझं माझं नसावं. आज कुटुंब म्हणजे चौघांचं असतं, त्यात सासू सासरे नसतात, त्यामुळे मतभेद नसतात असं नाही, तर नवरा बायकोंचं नातं निभावणंही अवघड जात आहे. ही आजची बदललेली कुटुंब व्यवस्था आहे. त्याला आजच्या प्रमाणे समोर जावं लागतं. तुम्ही जे स्वीकारता ते निभावणं तुमची जबाबदारी आहे.